नमस्कार मंडळी, अल्का's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सोयाबीनची भाजी कशी बनवायची ते दाखवते. कुठल्याही प्रकारचं वाटण नाही न घालता फक्त कांदा टोमॅटोमध्ये मी ही भाजी बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि या पाण्यामध्ये सोयाबीन आपण टाकायचे आहेत भिजायला. गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे ते चांगले मऊ होतात. व्यवस्थित हलवून घ्यायचं. नंतर आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं तरी झाकण ठेवून त्याला चांगलं आपण फुलू द्यायचं आहे पाण्यामध्ये. पाहू शकता तुम्ही कसे मस्त फुगलेले आहेत ते सोयाबीन, मऊ झालेले आहेत एकदम. आता आपल्याला थंड झालं की हे पाण्यातून आपल्याला काढायचे आहेत आणि पाणी चांगलं असं हाताने दाबून निथळून काढायचे आहेत. आता मी एका हाताने करते, एका हातामध्ये मोबाईल धरलेला आहे शूटिंग शूट करण्यासाठी, एका हातानेच दाखवते मी. अशा पद्धतीने सगळं पाणी निथळून काढायचं आहे त्याच्यातलं. सगळं मी निथळून काढलेलं आहे. आता याचे मी बारीक तुकडे करणार आहे. तुम्ही अख्खं करायचं असेल तर अख्खे पण करू शकता, पण असे बारीक तुकडे केल्यामुळे काय होतं, आपण जो मसाला टाकतो की नाही तो मसाला सगळीकडे व्यवस्थित लागला जातो आणि भाजी खायला खूप चांगली लागते ही. तर जास्त बारीक पण नाही तुकडे करत आहेत मी, एका सोयाबीनचे मी चार तुकडे करते. पाहू शकता अशा पद्धतीने मी तुकडे केलेले आहेत. झालेले आहेत सगळे सोयाबीन बारीक तुकडे करून. आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी दोन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेला आहे. आता गॅसवरती कढई ठेवूया. कढई तापली की एक पळी तेल घालायचं कढईमध्ये. तेल गरम झालं की मग एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं की कढीपत्ता टाकायचा. नंतर ते ठेचून घेतलेलं आलं लसूण ते टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आता बारीक चिरलेला कांदा तोही टाकून घ्यायचा आहे. कांदा आपण परतून घेऊया तेलामध्ये. चांगला लाल रंग येईपर्यंत कांदा भाजून झाला की मग त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे आहेत. एक मोठा टोमॅटो घेतला होता.
आता आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. मी मीठ जरा कमीच घालते, तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही घालू शकता. पुन्हा ते मिक्स करून घ्यायचं म्हणजे टोमॅटो आपले लवकर मऊ होतील. झालेले आहे टोमॅटो मऊ. आपण अर्धा चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा धना पावडर आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता हे आमच्या घाटी मसाल्यामध्ये सगळं असतं म्हणून मी थोडं थोडं टाकते आणि हे दीड चमचा मी घाटी मसाला टाकणार आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मसाले परतून घ्यायचे आहेत. आता हे बारीक चिरलेले सोयाबीन आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि ते सगळं मिक्स करून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर आपण एक दीड मिनटं तरी झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया, म्हणजे मसाले सगळीकडे व्यवस्थित लागले जातील त्याला. पाहू शकता तुम्ही, भाजी तशी आपली तयार आहे. आता वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊया. सोयाबीनची भाजी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.